नमस्कार कुलकर्णी मॅडम, तिकडे वपोनी देशमाने आहे का? जरा ट्रान्सफर करता का फोन त्यांच्याकडे? पत्रकार कामत बोलतोय maharashtra vikas मीडियामधून. हां, कामत बोलतोय, जरा ट्रान्सफर करा ना फोन, जरा अर्जंट होतं. देशमाने आता आत्ता होते पोलीस स्टेशनला, आता पोलीस स्टेशनला नाही आहे ना, त्यांना एक मेसेज द्या. नाही ते वपोनी आहेत ना, आहेत तिकडे की नाही? तुम्ही म्हटलं नाही आहे ना, तर एक माझा मेसेज द्या त्यांना. कारण काय झालं आहे, हां लिहून घ्या. हा निलेश घायवळ कोण आहे तुम्हाला माहिती आहे ना? निलेश घायवळ नाही, निलेश घायवळ कोण आहे? काय निलेश घायवळ कोण आहे माहिती आहे ना तुम्हाला? सध्या त्याच्यावर रेड पोलची नोटीस आहे, गँगस्टर आहे. अच्छा, तुम्हाला हे पण माहीत नाही निलेश घायवळ कोण आहे? अहो मॅडम, काय तुम्ही पोलीस स्टेशनला काम करताय मग? निलेश घायवळ आहे गँगस्टर आहे. अच्छा, तर तुम्हाला हे पण माहीत नाही निलेश घायवळ कोण आहे. ठीक आहे, निलेश घायवळ एक गँगस्टर आहे. या गँगस्टर विरोधात हा पळून गेलाय भारतातनं, UKने स्वित्झर्लंडला गेलाय. याच्याबद्दल माहिती जेव्हा पत्रकाराने मागितले तिकडे लोकल पत्रकाराने, तुमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भड करतायत. देशमानेला अक्कल नाही का तेवढं? नाही नाही, हे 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 मेसेज द्या त्या भड तुमच्या वपोनीला. एक मिनिट, त्या वपोनीला भड सांगा जरा की ते जे करतायत चुकीचं आहे, भड करतायत ते. महाराष्ट्र पोलीस खात्याचा पगार घ्यायचा आणि त्या घायवळ खायचं, हे नॉर्मल नाही हा विषय. त्यामुळे पोलिसांवर लोक शिव्या घालतात. आज एका स्थानिक पत्रकार माहिती मागतोय की घायवळची माहिती द्या, आणि तिकडे ते कोथरूड पोलीसवाले भडे माहिती देत नाहीत. एवढे झालेत पोलीसवाले. महाराष्ट्र शासनाचा पगार खायचा आणि घायवळची गुलामगिरी करायची. देशमानेला अक्कल नाही याबद्दल. हे मेसेज द्या त्या भडला, बोला थोडी भडवी बंद कर आणि पब्लिकचं काम कर. ठीक आहे. हॅलो.
हां, कोण बोलतंय?
मॅडम, कुलकर्णी मॅडम बोलतायत ना?
हॅलो. हां, बोला ना सर.
मॅडम, मी पत्रकार कामत बोलतोय maharashtra vikas मीडियामधून.
हॅलो.
तेव्हा फोन कट झाला तर म्हटलं पुन्हा फोन करू.
हां, बोला ना सर.
मॅडम, देशमाने जे आहेत वपोनी आहेत ना आपल्या कोथरूड पोलीस स्टेशनचे, त्यांना मेसेज प्लीज द्या. काय झालं आहे, कारण मी तुम्हाला विचारलं आधी.
ऐका ना सर, तुम्ही एकदा पोलीस स्टेशनला येऊन जा. नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि स्वतः सरांना भेटून.
अहो, पोलीस स्टेशनला यायला मॅडम एक मिनटं, तुम्हाला मी फोन केला, तुम्ही बोलता तुम्हाला माहीत नाही निलेश घायवळ कोण आहे. तुम्ही पोलीस अधिकारी आहेत ना?
अहो सर, माहीत नाही. अहो सर, मी अधिकारी नाही आहे, नवीन आले पोलीस स्टेशनला, त्यामुळे मला माहीत नाही कोण आहे.
अहो, तुम्ही फोन उचलता म्हणजे तुम्ही एक शासकीय अधिकारी आहे माहिती आहे ना मॅडम? तुम्ही पोलीस हवालदार काहीतरी आहेत ना, शिपाई काहीतरी आहेत ना? तुम्हाला निलेश घायवळ कोण आहे माहीत नाही?
हां सर, पोलीस शिपाई आहे. 2 मिनटं सर, मी ठाणे अंमलदार सरांना बोलवते, तुम्ही त्यांच्याशी बोला.
द्या अंमलदारला द्या फोन.
मी मदतनीस आहे, मला माहीत नाही, मी नवीन आहे या पोलीस स्टेशनला.
गंमत लावून ठेवली आहे का महाराष्ट्र पोलीस खात्यामध्ये?
त्यांना बोलवते, त्यांना बोलवा.
नाही नाही, तेच द्या फोन.
बोलते.
फोन केलं तर तुम्ही बोलता तुम्हाला माहीत नाही निलेश घायवळ कोण आहे. तो तिकडे लोकांचे किडनॅपिंग करून UK आणि स्वित्झर्लंडला पळतो. तुमची महाराष्ट्र पोलीस खातं डुप्लिकेट पासपोर्ट द्यायला मदत करते. तुम्हाला माहीत पण नाही कोण आहे घायवळ. बोलता काल नवीन आले तुम्ही पोलीस स्टेशनला.
काय रस्त्याचं कोणालाही देत आहे का जॉब पोलीस स्टेशनमध्ये? द्या, कोण आहे तो अंमलदार द्या. हॅलो, पत्रकाराला माहिती देणार नाही त्या गँगस्टर घायवळचं. सामान्य नागरिकांना काय तुम्ही मदत करत असाल कोथरूड पोलीसवाले? हा फोनच कट केला, पुन्हा मी फोन करेन ना. हॅलो मॅडम, तुम्ही फोन कट का करताय मॅडम?
हां हां, मी फोन कट नाही केला सर.
हे तुमचा घराचा फोन नाही मॅडम हे.
मी हॅलो हॅलो, ऐका सर, हॅलो हॅलो बोलले, तुमच्याकडून काही रिप्लाय नव्हता.
हां बोला. अच्छा, माझ्याकडनं रिप्लाय नाही. ओके, आता मी काय म्हणतोय, ते कोण आहे अंमलदार द्या किंवा त्या वपोनीला फोन द्या.
सर, मी ठाणे अंमलदारशी बोलले. ठाणे अंमलदार सर बोललेत की गुन्हा दाखल केलेला आहे.
अहो मॅडम, पूर्ण समजून घ्या. पत्रकार, लोकल पत्रकाराने माहिती अधिकार मागितलं आहे, माहिती अधिकाराअंतर्गत पत्र दिलं आहे की आम्हाला घायवळची पूर्ण माहिती द्या. समजतंय का तुम्हाला? ड्रामा लावून ठेवलाय कोथरूड पोलीस स्टेशनवाल्यांनी. ट्रान्सफर केला आता फोन, बघू कोणाला बोलतोय.
ते बोलवा, ते बोलवा म्हणतात सरांना. सांगितलं मगाशी, सांगितलं दुसरा फोन आहे, दुसरा फोन आहे. ते म्हणतात कट करताय, तुमच्या घरचा फोन नाही. कट करताय, तुमच्या घरचा फोन नाही. कट पण नाही केला, तेच बोलत नाही.
पुन्हा कट केला फोन भानी. मी पुन्हा लावेन फोन. ही अवस्था आहे कोथरूड पोलीस ठाण्याची. पत्रकाराने माहिती अधिकाराअंतर्गत माहिती मागितली, गँगस्टर घायवळवर आजवर किती गुन्हे आहेत ते दाखल आहेत त्याची माहिती द्या, तर म्हणतात मनुष्यबळ कमी आहे या भडकडे. हे जर पत्रकारांशी असं बोलत असतील तर सामान्य नागरिकांना काय हे लोक न्याय देणार आहेत? घायवळसारख्या गँगस्टरचं गु खाणारे महाराष्ट्र पोलीस खात्यातील भ्रष्ट पोलीसवाले हे काय शहराचं रक्षण करतील आणि काय नागरिकांचं सुरक्षा करतील? आता फोन नाही उचलत आहेत भडवे लोक. काय त्या देशमानेला बोलायचं ना काय कुलकर्णीला सगळे. हॅलो मॅडम, फोन.
हॅलो सर, ऐका ना, तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि तुम्हाला काय माहिती पाहिजे ती घेऊन जा.
अरे पोलीस स्टेशनला यायला तुम्हाला मॅडम पहिली गोष्ट, पहिले तर फोन कट नाही करायचा. तुमच्या बापाचा फोन नाही हे, समजलं का?
अहो, करत नाहीये, तुमचा आवाज येत नाहीये, फोनमध्ये प्रॉब्लेम आहे.
तुम्ही शासकीय नोकर आहेत तिकडे. नाही नाही, मी सगळं रेकॉर्डिंग करतो. हे जे ड्रामा करतात ना सगळं तुमच्या त्या ACP आणि DCPला देतोय. ड्रामा नाही करायचं. काय कुठे काय पण ती चालू ठेवली आहे का? मी तुम्हाला बोलतोय तर अंमलदारला फोन द्या.
सर, फोनचा प्रॉब्लेम आहे ऑलरेडी. सर, तुम्ही बोललेलं मध्ये मध्ये ऐकू येत नाहीये.
मग
तुम्ही एक पोलीस स्टेशनला या आणि
मी बोललेलं तुम्हाला मध्ये मध्ये ऐकू येत नाही ना, मग त्या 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 देशमानेला फोन द्या किंवा अंमलदारला फोन द्या.
हां सर.
घायवळ कोण आहे तुम्हाला लोकांना माहीत नाही? बुडून मारा त्या पाण्यात भें. तुम्ही कुठले पोलीसवाले अधिकारी आहेत?
हॅलो सर, अहो सर, मी तेच सांगत होते तुम्हाला मगाशी, आवाज येत नव्हता. सर, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
आत्ता तुम्हाला आवाज येत आहे ना?
आहे, ठाणे अंमलदार सर बोलले आणि पुढचा तपास चालू आहे सर.
मग अहो मग माहिती अधिकार, अहो ऐका 2 मिनटं, माहिती अधिकार मागितलं आहे, तुम्ही समजताय का? प्रश्न समजतं का? पत्रकाराने माहिती अधिकारांतर्गत माहिती मागितली आहे तर त्यांना बोलतायत की तुमच्या कोथरूड पोलीसवाल्यांकडे मनुष्यबळ कमी आहे. अरे तुम्हा लोकांना तिकडे चौका चौकात भिका मागायला आणि गाड्या थांबवताना ते चालतं का?
2 मिनिटं सर, 2 मिनिटं सर, मी ठाणे अंमलदार सरांना बोलवते, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या.
तेव्हा मनुष्यबळ आहे तुमच्याकडे? माहिती अधिकारांतर्गत पत्रकाराला माहिती देताना तुमच्याकडे मनुष्यबळ नाही का? हां, द्या फोन, कोण आहे तो अंमलदार? नुसतं पण ती लावून ठेवली आहे त्या महाराष्ट्र राज्यात.
Hello sir.
हां हॅलो, हां बोला, ऐकतोय मी, बोला.
हां सर, तुम्ही पोलीस स्टेशनला या, तुम्हाला जी माहिती पाहिजे ती भेटून जाईल.
अरे पण पोलीस स्टेशनला यायला आधी तुम्ही लोक उडवा उडवीची उत्तरं देत आहेत. माहिती अधिकारांतर्गत माहिती मागवली आहे, ऑनलाईन द्यायचं ना मग उत्तर.
अहो सर, उडवाउडवीची उत्तर नाही
पोलीस स्टेशनला यायला काय तुमचं तर घर आहे का ते?
सर, फोनवरती उत्तर देऊ शकत नाही आम्ही, फोनवरती उत्तर देऊ शकत नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला या
अरे मग मेल करा ना. तुमच्या तर देशमानेने काय केलं बघितलं का मॅडम? तुम्ही मला काय म्हणता, तुम्हाला घायवळ कोण आहे माहीत नाही.
सर. तुम्ही भाषा नीट वापरा सर.
नाही, तुमच्यासारख्यांची भाषा हीच वापरली पाहिजे, तेव्हा तुम्ही लोक सुधारतील. एका बापाचं नाही राज्य, जे चाललं उठलं.
सर तुम्ही पोलीस स्टेशनला या, तुम्ही पोलीस स्टेशनला या, तुम्हाला सगळी माहिती मिळेल सर.
तुम्हाला घायवळ कोण आहे माहीत नाही ना मॅडम तुम्हाला? नाही नाही, पोलीस स्टेशनला आल्यावर तर तुमच्यासारखे नालायक लोक दादागिरी करतील ना, ते तुमचं टॅगलाईन आहे. उत्तर द्या प्रामाणिकपणे. तुम्ही मॅडम कुलकर्णी मॅडम तिकडे जॉबला लागले, तुम्हाला घायवळ कोण आहे माहीत नाही, कसलं तुम्ही काय करताय त्या पोलीस स्टेशनमध्ये? उत्तर देता का? ते अंमलदार कोण आहे ते द्या ना त्या भटला फोन. फालतूचं नाटक लावून ठेवलंय.
हॅलो.
हां हॅलो,
हॅलो.
हां नमस्कार, maharashtra vikas मीडियामधून बोलतोय.
नमस्ते, बोला.
आम्ही पत्र दिलं होतं माहिती अधिकारांतर्गत. पूर्ण वाक्य ऐकून घ्या आधी, नंतर तुम्हाला समजेल काय प्रश्न आहे पूर्ण. आम्ही माहिती मागवली की घायवळ विरोधात, एक मिनटं, काय,
बरं, कुठून बोलताय तुम्ही? मला जरा हे करू द्या, म्हणजे मला डिटेल घेते. एक मिनिट हा, डिटेल लिहून घेतो ना साहेबा.
हां हां लिहून घ्या जे काय.
सांगा, कोण बोलताय?
माहिती अधिकारांतर्गत आम्ही माहिती मागवली की घायवळ हा जो तिकडे गँगस्टर आहे, जो आता पळून गेला UK मार्फत स्वित्झर्लंडला, त्याच्या विरोधात किती गुन्हे दाखल आहेत. तर तुमचा जो तो वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे तो नालायक देशमाने, त्याने लिहिलं आहे आम्हाला की बाबा मनुष्यबळ कमी आहे तुमच्याकडे, तर तुम्ही उत्तर देऊ शकत नाही.
बरं, ऐका ना जरा व्यवस्थित व्यवस्थित थोडंसं थोडं भाषा व्यवस्थित ठेवा साहेबा.
नाही नाही, भाषा तर व्यवस्थित होती इतकी वर्ष, त्यामुळे नालायकपणा वाढलाय ना कोथरूड पोलीस ठाण्याचं.
मी बोलतोय ना तुमच्याशी व्यवस्थित. हो हो. नाही, आता तुमची किती वर्ष भाषा होती मला माहीत नाही आहे. तुमचं नाव सांगा आणि कुठलं मीडिया, मला मी त्यांना कळवतो.
पत्रकार महेश कामत बोलतोय आणि मीडियाचं नाव आहे maharashtra vikas मीडिया.
ठीक आहे. कामत काय नाव काहीतरी असेल ना, नाव तुमचं नाव, वडिलांचं नाव काहीतरी असेल ना.
महेश बोललो मी, महेश कामत, आणि मीडियाचं नाव आहे कामत.
कामत. कामत नाव काय नाव? कामत मीडिया कुठली हे?
महेश, Maharashtra vikas media.
ओके.
हां, आता मूळ प्रश्न काय आहे, RTI अर्ज टाकलं होतं की जो निलेश घायवळ आहे, जो गँगस्टर आहे, जो पळून गेला, महिना उलटून गेला आहे.
हां. कधी टाकला होता?
काल आम्हाला असं उत्तर येत आहे एक महिन्यापूर्वी, आणि आम्हाला काल उत्तर येत आहे ज्याच्यामध्ये देशमाने ऑनलाईन पाठवलं आहे.
कधी टाकलेला? बरं, कसं पोस्टाने पाठवलेलं, ऑनलाईन पाठवलेलं? बरं.
हां, त्याच्यामध्ये आता उत्तर देशमाने असं म्हणतोय की आमच्याकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे आम्ही माहिती देऊ शकत नाही. हा कसलं नाटक आहे कोथरूड पोलीसवाल्यांचं?
बरं.
गल्ली गल्लीमध्ये अनधिकृत टपरीवाले असतात, तिकडे झाले भीक मागायला पोलीसवाले, तिकडे त्यांच्याकडे मनुष्यबळ पूर्ण आहे.
मग अपील करू शकता ना तुम्ही त्याच्यावर.
पाच पाच लोक कुत्र्यासारखे उभे असतात पोलीसवाले.
ते पोलीस मागायला ते काय ते बाकी तुमचं मुद्द्याचं बोला, बाकीचं काय तर नका बिघडतोडपणा करू, ठीक आहे?
नाही नाही, मुद्द्याचं हेच आहे की कोथरूड पोलीसवाल्यांना आलाय माज आणि ते माज उतरवायचं काम आता maharashtra vikas मीडिया करणार.
हां.
धन्यवाद.
हा या.